आप देख रहे हैं SAHARA SPEED NEWS.
Nipani तालुक्यात अबकारी विभागाच्या कारवाईत 16 हजाराची दारू जप्त, संशयित फरार. गळतगा येथील एका घरात विक्रीसाठी ठेवण्यात आलेला 16,000 रुपये किमतीचा दारूसाठा अबकारी विभागाने छापा टाकून जप्त केला. ही कारवाई शनिवारी करण्यात आली. दरम्यान दारू विक्री करणारा संशयित फरार झाला असून सदर कारवाई चिक्कोडी विभागाच्या अबकारी पथकाकडून करण्यात आली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की, गळतगा गावातील नवग्राम योजनेतून बांधण्यात आलेल्या घर नंबर 67 मध्ये एक जण बेकायदा दारू विक्री करत असल्याची माहिती अबकारी विभागाला मिळाली होती. त्यानुसार विभागाचे CPI Anil Hugar, उपनिरीक्षक सुनील कुमार डी यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी छापा टाकला. दारू विक्री करणारा संशयित दारू तिथे सोडून पसार झाला. यावेळी पथकाने देशी विदेशी अशी 38 लिटर दारू जप्त करून न्यायालयाकडे हजर केली. या कारवाईत अबकारी विभागाचे कर्मचारी MM Madar, Shyam Talwar, Sagar Borgavi, Yasin यांनी सहभाग घेतला. दरम्यान फरार झालेल्या संशयिताचा शोध अबकारी पथकाकडून घेतला जात आहे.